по дорогетобр <Și X2> <band's Depois> <Hirithi> <Denn> मुळातच <coughs> सातारा जिल्ह्याला इतिहास आहे सातारा जिल्ह्यानं अनेक स्वातंत्र्य सेनानी दिले यशवंतराव साहेबांनी विचार दिला त्या विचारांना आज महाराष्ट्र पुढे जातो आणि महाराष्ट्र पुढे जात असताना आपण सगळेजण बघतो की आम्ही सगळ्यांनीच म्हणजे महाराज असतील मी असेल किंवा या जिल्ह्यातले सगळेच आणि राज्यातले नेते असतील चव्हाण साहेबांच्या विचारानं महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत असतात आज जी जबाबदारी भारतीय जनता पक्षानं आदरणीय देवेंद्रजींनी टाकलेली आहे एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना या जिल्ह्याचा विचार करत असताना एक कायम शल्य तुम्हाला मला निसळण्याचं आहे की या ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्तीचा पाऊस या जिल्ह्यामध्ये पडतो महाबळेश्वर पट्ट्यामध्ये या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी पाऊस पडणारा एक दुसरा पट्टा जो मानखटावा आहे खंडा खंडाळ्यापासूनचा फलटणपासूनचा काय भाग आहे सगळ्यात कमी पाऊस पडतो आणि या जिल्ह्यानं अनेक नेत्यांना खूप काय दिलं आदरणीय पवारसाहेबांच्या प्रेम केलं त्यांनाही खूप काही दिलं एकावेळी सगळेच्या सगळे आमदार पण निवडून देण्या दिले असतील तर खासदार दोन दोन निवडून दिले काही मग मला शल्य राहिले की कृष्णा खोरेचं मंत्रिपद पण आमच्यामध्ये किमान एकोणीस वर्ष आमच्यासोबत होतं आमच्या या जिल्ह्यामध्ये होतं पण आज अखेर आम्ही दुष्काळ संपवू शकलो नाही आज अखेर आम्ही एवढं मोठं पाणी आमच्याकडे असताना आज पण आम्ही दुष्काळाशी लढाई करतो मला अभिमान आहे मला आनंदही आहे आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आता ही दुष्काळमुक्तीची लढाई आम्ही अंतिम टप्प्यामध्ये घेऊन गेलो आहे आणि आता येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये नक्की खात्रीनं सांगतो की हा जिल्हा दुष्काळमुक्त होईल आणि जिल्ह्यासोबत राज्यामध्ये एक विजन ठेवून देवेंद्रजी काम करत आहेत मग वॉटर ग्रीड ग्रीडचं काम असेल नदीजोड प्रकल्प असेल हे सगळे प्रकल्प हातामध्ये घेऊन पहिला हा महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न आहे त्या दिशेने आपण पुढे चाललं दुसरा विषय की सातारा जिल्ह्यात हे सगळं होत असताना जेवढा औद्योगिक औद्योगिकरण व्हायला पाहिजे होतं ते अलीकडच्या कालखंडामध्ये बघतोय आपण की तसं झालेलं दिसत नाही एका पट्ट्यामध्ये पुण्याच्या बाजूला आपण आहे तेवढं सोडलं तर बाकी त्या ठिकाणी जे औद्योगिकरण होणं होणं अपेक्षित होतं ते होताना दिसत नाही आणि मलाही आनंद आहे की आता दिल्ली बँगलोर कॅरेडोरमध्ये आम्ही आता मुसवटची एम आय डी सी मंजूर झालेली आहे त्याचं वेगानं काम आता पुढं जाईल आता केंद्रात सत्ता राज्यात सत्ता दोन्ही ठिकाणी सत्ता आहे आणि काम करण्यासाठी मनापासूनची भावना असणारे नेतृत्व आज राज्यामध्ये आहे देशामध्ये आहे आणि आम्ही जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो औद्योगिक औद्योगिकरण महत्त्वाचं आहे युवकांच्या हाताला काम मिळणं महत्त्वाचं आहे तोही विषय आहे असे अनेक विषय आहेत की जे पुढे घेऊन गेले पाहिजेत आणि या जिल्ह्याला फक्त इतिहास आहे म्हणून चालणार नाही तर नवा इतिहास घडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न बाजूला सांगलीला यापूर्वी अशा प्रकारची असायची सांगलीची सगळी खाती दिग्गज असायची सांगलीची प्रगती झालेली आहे आम्ही येणाऱ्या पाच वर्षात सातारा जिल्हा बदललेला दिसेल का तुमच्या चौघांच्या रुपये मला एक सांगलीला मिळालं होतं त्यावेळी त्यांनी काम केलं असेल आम्ही सांगलीचा विषय न सांगता मी साताराचा सांगेन की आमच्या जबाबदारी पक्षानं खूप मोठी दिलेली आहे दोघांच्याकडे खूप चांगली खाती आहेत दोघाने कॅबिनेट मंत्री केलेलं आहे आता अशावेळी आमची जबाबदारी आहे जनतेची सेवा करणं त्याच्यासोबत आमच्या सहकारी मी पक्षाची दोन मंत्रिपद आहेत चार मंत्रिपद एका जिल्ह्याला मिळणं हे तसं भाग्याचं आहे आणि ते भाग्य सातारा जिल्ह्याला आज लाभलेलं आहे मी खात्रीनं सांगतो की आम्ही चौघचे चौघं या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या युतीची माहितीचे सगळे सहकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याला तर पुढे घेऊन जाऊच जाऊ आता देवेंद्रजींनी सांगितले आता महाराष्ट्र थांबणार नाही आता सातारा जिल्हाही थांबणार नाही सातारा जिल्हा पण वेगाने म्हटले की यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळी आलाय आपण मंत्रिपदा शपथ घेतल्यानंतर काय भावना आहेत आपल्या भावना याच आहेत की साहेबांनी या महाराष्ट्राची उभारणी केली आणि आपल्या जिल्ह्याला पण म्हणजे जेव्हापासून आम्ही पण राजकारण सुरू केलं तेव्हापासून आता माझे वडील राजकारणात होते भाऊसाहेब महाराज चव्हाण साहेबांच्या विचारानं त्यांच्या प्रेरणेनंच त्यांनी पण काम केलं होतं आणि आज त्याच मार्गावर आम्ही चाललो आहे आज, चाल आज भारतीय जनता पार्टीनं आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी आज आमच्या सर्वांवर ही जबाबदारी दिली आज सातारा जिल्ह्यानं महायुतीला भरभरून यश दिलं आणि अशा याच्यातनं आता पुढची का जे काही या जिल्ह्याचा विकास असेल राज्याचा असेल तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि याच्यामध्ये चव्हाण साहेबांचा आशीर्वाद चव्हाण साहेबांची म्हणजे त्यांची त्यांच्याकडनं या स्मृतीस्थळावरनं त्यांची प्रेरणा घेणं आणि कामाला लागणं महाराष्ट्रामध्ये तीच भावना माझ्या आणि सर्वांच्या आता सगळ्यांना वेध लागले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची यापूर्वी अशी स्थिती होती की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र होती सत्ता त्यांची होती मात्र राष्ट्रवादी वेगळं अडायचं जिल्हा परिषद जिल्हा बँक अशा सगळ्या संस्था राष्ट्रवादी हाती घ्यायचं आता भाजप राष्ट्रवादीची ताकद या ठिकाणी आहे भाजप वेगळं लढणार आहे का का शिवसेना राष्ट्रवादीला बरोबर घेणार नाही आमचं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय महायुतीत आम्ही आहोत हे सगळं बरोबर आहे पण शेवटी ज्यावेळेला या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आमचे नेते देवेंद्रजी ज्या सूचना आम्हाला देतील त्याप्रमाणे आम्ही जे काय असेल ते पुढचे निवडणुकांची तयारी वाटचाल करू पण आमचं एक सगळ्यांचं मत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं ठाम आहे की जिल्हा परिषदवर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे आणि आम्ही नक्की तो करणार एवढं आम्हाला सगळ्यांना सर पालकमंत्री म्हणून तुमच्या नावाची चर्चा जास्त होत नाही आता हे अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आहेत ते काय आमच्या कोणाच्या अधिकारातला हा विषय नाही मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दादा अजितदादा असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील हे योग्य निर्णय घेतील त्याच्याबद्दल जिल्ह्याच्या एकूणच कामासंदर्भात तुमच्या दोघांचं कॅबिनेट मंत्री म्हणून विषय काय आहे जिल्ह्यातले आता म्हणजे माझं जर विचार तर आम्ही जे जिल्ह्यातले प्रामुख्यानं आता जयाभाऊंचा जो आहे दुष्काळी तालुका असेल किंवा आता मायागडं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे या माध्यमातून आपल्या इथली म्हणजे रस्ते म्हणा नवीन निकाय काही बांधकाम असतील पुलाचे विषय असतील मागे रवींद्र चव्हाण साहेबांनी हॅम मधनं बरीच कामं नवीन केली आज एशियन डेव्हलपमेंट बँक एडीबी बँकेच आपल्याला फंडिंग मिळते त्यामुळे जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाडं चांगलं असावं दर्जेदार आणि क्वालिटीची कामं व्हावीत याकडं लक्ष नक्कीच माझं सातारा जिल्हावासी आणि काय म्हणायचं आनंद वा, वाटला पाहिजे ना की आज भाजपच्या सरकारमध्ये महायुतीमध्ये आज जिल्ह्याला एवढा न्याय मिळालाय कधी नाही ते आणि एक काळ आपला असा होता ज्याचा उल्लेख जयाबाबंनी केला की आपण सगळ्याच्या सगळ्या जागा खासदारांसकडे सगळ्या देत होतो निवडून पण जिल्ह्याला मंत्रीपदं पण मिळत नव्हती एक पण मिळत नव्हतं आज चार चार मंत्रीपद महायुती ज्याच्यामध्ये भाजपच्या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मिळालीत हो याचं खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना जिल्हावासियांना आनंद आणि काम तर करणार आम्ही काही नुसतं बसायला तर काही मंत्री कोण झालेलं नाही शंभर टक्के काम करणार आणि नक्कीच जिल्हा जी आता भाऊ म्हणले की महाराष्ट्र जसा थांबणार नाही तसा सातारा जिल्हा पण थांबणार नाही हे लक्षात ठेवा सातारा जिल्हा एकंदरीत त्यांच्या काळात बाले किल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता त्यावेळी अन्याय केला असं वाटतंय का मग का बघा मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व मी तर नंतर निवडून आलो मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे पण आभासाहेब महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एकदम विलासरावांना सिनियर पण होते आणि महाराजांचं म्हणजे कुठंही त्यांच्यावर आरोप नाही काही नाही संयमी नेतृत्व होतं आता ठीक आहे त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं काय राजकारण झालं हा विषय वेगळा आहे तो सोडून देऊ आपण आता कारण मग आता महाराज पण नाही आता ते गेले पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षोनुवर्ष प्रलंबित आहेत जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटले असते आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं आज भाऊसाहेब बा, महाराज होते म्हणून ते नऊ टी एम सीचं धरण झालं आज त्या धरणातनं सातारा मान खटाव सगळ्यांना पाणी मिळते आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे उदयनराजेंनी उदयनराजेंनी तुमच्या मंत्रीपदा करता आग्रह धरला होता उदयनराजे असतील अतुल बाबा मनोज दादा जयाबा आम्ही सगळेच एकामेकाला मदत करणारे आहोत प्रश्न व्हायचा सातारा मध्ये उदयनराजे आणि शिवेंदे हा संघर्ष संपला असं समजायचं का आणि कासची उंची कुणी वाढवली हा हे क्रेडिट घ्यायचा विषय संपला का उंची दोघांनी मिळून वाढवली सगळ्यात महत्वाचं म्हणजे कास धरण आमच्या पूर्वजांनी प्रतापचं महाराजांनी मांडलं त्यामुळे का सगळं आमचं ते साताराच आमचं आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेला आम्ही तुम्हाला तुम्ही बघितलंय कुठेही का कशाला न करता देवेंद्रजींनी जबाबदारी दिली आणि उदयनराजांना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावली मी कुठेही रुसवा फुगवा फोन बंद करून बसलोय आउट ऑफ रिच आहे सापडत नाही असलं कुठेही नव्हतं त्यामुळे पक्षानं दिलेली जबाबदारी ही अंतिम मानून आम्ही त्यावेळेला काम केलं त्यामुळे ठीक आहे राजकारणात थोडं स्थानिक पातळी इकडं तिकडं होतं संघर्ष होतो हे काय नवीन गोष्ट नाही पण त्याच्यातनं शेवटी आज एकत्र येऊन काम करतोय आणि नक्कीच जिल्ह्यासाठी आम्ही पुढे काम करू आज उदयनराजे आमचे खासदार आहेत आम्हाला त्यांचं मार्गदर्शन नेतृत्व आहेच आज केंद्रातनं पण त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर साथ मिळणार आहे कारण शेवटी केंद्राच्या योजना पण आमच्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत राज्य तर आहेत पण आज केंद्राच्या पण योजना महत्वाच्या आहेत आज अतुल बाबा असतील मनोज दादा असतील या दोघांच्या याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं उदयनराजेंनी स्वतः वेळ दिला सभा घेतल्या फिरले सगळीकडं प्रचारासाठी तर नक्कीच त्यांचं सगळ्यांना मार्गदर्शन आणि योगदान द्या निवडणूक पाहायला मिळणार हे हा विषय नगरपालिकेच्या वेळेला मी जे सांगितलं की देवेंद्रजींच्या बरोबर बसून जे काही निर्णय कुणाकोणाचा कोणाचा आणि कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या संघर्ष कशामुळे होतो माझं आणि उदयन यांचं काही वैयक्तिक भांडण आहे दोघांचं असं काय नाही आमचे घरचे जे काय वाटप आहे जमिनींचे ज्यावर भाऊ ते कधीच होऊन गेले विषय कसा होतो की त्यांचा एक कार्यकर्ता माझा एक कार्यकर्ता नगरपालिकेला एक वॉर्ड एका वॉर्डामध्ये दोघं जण इच्छुक त्याच्यावरनं त्यांचं हे की कि किंवा मी माझ्या माणसाला न्याय दिला पाहिजे माझी भूमिका व जेनं माझ्यासाठी म्हणजे वेळ दिलाय ज्यानं फिरलाय म्हणजे फिर कष्ट केलेत त्या ह्याच्यामधनं संघर्ष होतो आम्हाला दोघांना काय मजा वाटते संघर्ष करायला असेल बाबा जिल्ह्यात प्रत्येक पालिकेत येऊन प्रश्न येणार तर तो कसं सोडणार माहिती म्हणून बघणार माझं माझं काय म्हणणं आहे की तो तो ने ने माजा काया। माजा काया आज देवेंद्रजी एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादानी चिंता आज तुम्ही एक बघा की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचे प्रश्न तिघांनी मिळून महाराष्ट्राचे सोडवले आपले तर छोटे इलेक्शन आहे अजितदादांचा की श्रीरामराजे नेते तुमचाही संघर्षणार का मला कळलं नाही फिरून तिथंच काय संघर्ष तुम्ही मित्र पक्ष आहे तुमचा माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे संघर्षात okay. ताण शक्ती उरलेली नाही करू करून <laughs> असते असते सगळ्या गोष्टी होत राहतील पण ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही मलाही माहिती नाही माहिती मला काही माहिती असू पण मला माहिती <laughs> नाही ना ते कुठल्या पक्षात आहे आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही तुम्ही त्यांच्याकडून यापूर्वी करड हा मोठा भाव होता आता सगळे तुम्ही का अजून पत्रकारांनी एका जिल्ह्यामध्ये दोन भाग करणार अशा पद्धतीच प्रश्न विचारलं मुळात आपण कुठं बसलोय यशवंतराव कुठं उभा आहोत आपण यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर उभा आहे यशवंतरावांनी आम्हाला हे संस्कार दिलेले आहेत सगळ्यांना सोबत घेऊन जायचं सगळ्यांना समान न्याय द्यायचा आणि सोबत घेऊन राजकारण करायचं बाबा राम म्हणजे फलटण नाही पहिला विषय फलटण मध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे